दोघं पण एकमेकांच्या मिठीत निवांत झोपलेले होते. सई झोपमध्ये चुळबुळ केली आणि तिच्या हालचालीमुळे विराटला पण जाग आली. त्याने डोळे किलकिले करून पाहिले तर त्याला समोर सईचा चेहरा दिसला आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तो बराच वेळ तिला पाहत होता आणि सईला पण जाग आली. तिने डोळे उघडले. आणि तिला समोर स्माईल करत असलेला विराट दिसला आणि तिच्या पण चेहऱ्यावर स्माईल आली. तिने लाजून त्याला मिठी मारली. तिचे लाजणे साहजिक होते. त्याने पण हसत त्याची मिठी घट्ट केली. खरं तर ती का लाजली होती तिच्या अंगावर कपडेच नव्हते. बायको तुला पूर्ण दिवस असेच राहायचे असेल तर मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. तशी ती लाडात येऊन. अहो तुम्ही पण ना, मग काय विचार आहे तुमचा मिसेस विराट? त्याच्या तोंडून मिसेस विराट ऐकून तिला खूप छान वाटले. तुझी काही हरकत नसेल तर आपण दोघांनी सोबतच फ्रेश व्हायचं का? आणि त्याचे बोलणे ऐकून ती चांगलीच लाजली. बायको काल आपल्यात जे काही व्हायचं होतं ते झाले तरी तू लाजतेय? चल आणि तो तिला ब्लँकेट सहित उचलून वॉशरूममध्ये घेऊन जातो आणि पाण्याच्या टबमध्ये बसवतो. तिथे पण दोघे त्यांचा रोमॅन्स करत अंघोळ करत असतात. विराट पुन्हा सईला त्याच्यामध्ये सामावून घेतो आणि तिला भरभरून प्रेम देत असतो. विराट तिच्या कपाळावर किस करतो आणि बाहेर येतो. बाहेर येऊन त्याचं आवरत असतो. सई काही वेळाने बाहेर येते. आज तिचा चेहरा ब्लश करत होता आणि विराट मात्र तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. ती यायच्या आधी त्याने नाश्ता ऑर्डर केला होता. ते दोघं मिळून नाश्ता करतात. आज ते कुठेही बाहेर जाणार नव्हते. काल विराटमुळे सईला थोडा त्रास झाल्यामुळे विराट सईसाठी घरीच आराम करायचा विचार करत असतो. सई पण नाश्ता करून बेडवर आडवी होते. तिला पण थोडं वीक वाटत होतं. पण त्यांच्यात जे झालं होतं ते सगळं तिला आवडलं होतं. विराट पण तिच्या जवळ येऊन झोपतो आणि टीव्ही लावतो. सई तर टीव्ही पाहत असताना विराटच्या मिठीत कधी झोपते तिला पण कळत नाही. विराट पण घट्ट मिठी करत झोपून जातो. तीन ते चार तासाने त्या दोघांना जाग येते. ते फ्रेश होऊन थोडंफार खातात आणि फार्म हाऊसच्या बाहेर येतात. एकमेकांचा हात हातात पकडून चालत असतात. कारण तिथे सगळं काही खूप सुंदर होते. आता सईला पण फ्रेश वाटत होतं. विराट तिच्या खांद्यावर हात ठेवत, त्रास होत असेल तर डॉक्टरकडे जायचं का? सई नाही म्हणून मान हलवते. काही वेळ फिरून ते आत येतात. विराट सईला उचलून बेडरूममध्ये घेऊन जातो आणि पुन्हा तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करतो आणि दमल्यानंतर ते दोघं बाजूला होऊन एकमेकांच्या मिठीत निवांत झोपून जातात. असेच त्यांचे हनीमून तीन ते चार दिवस ते एन्जॉय करून घरी जायला निघतात. खूप हॅपी असतात दोघेपण. कारण आजपासून त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात होणार होती. विराटच्या प्रेमाचा असर सईच्या चेहऱ्यावर दिसत होता. काही तासाचा प्रवास करून ते घरी येतात. त्या दोघांना हॅपी बघून घरातील पण त्यांच्यासाठी खूप हॅपी असतात. काही दिवस ते त्यांच्या फॅमिली सोबत घालवतात आणि विराट सईला घेऊन पुन्हा अमेरिकेला येतो. तो सईला आधी अमेरिकेला घेऊन आला होता ते आजी आजोबांच्या सांगण्यावरून, पण आज तो त्याच्या हक्काची बायको म्हणून तिला अमेरिकेत घेऊन आला होता. घरातील सगळ्यांनी विराटला सईची काळजी घे म्हणून सांगितले होते. कारण तिकडे ते दोघंच राहणार होते. विराटने पण घरच्यांना वचन दिले होते माझ्यापेक्षा तिला जास्त जपेल म्हणून.
दोघांना एकमेकांप्रती असलेले प्रेम बघून घरातील खूप आनंदी होते. ते जाणार म्हणून सगळेच नाराज होते पण दाखवत नव्हते. नोहलने सगळी तयारी केलेली होती. त्याच्या मदतीला ममता पण आली होती. बराच प्रवास झाल्यामुळे सई तर बेडवर पडल्या पडल्या झोपून गेली. विराटने पण तिला त्रास दिला नाही. त्याला एक दोन जणांना महत्वाचा कॉल करायचा असल्यामुळे तो स्टडी रूममध्ये जाऊन त्याचे काम करत होता. त्याचे झाल्यानंतर तो पण सईजवळ जाऊन आडवा होतो. दमल्यामुळे त्याला पण झोप लागते आणि त्यांना जाग येते ते दुसऱ्या दिवशी सकाळीच. विराटला ऑफिसला जायचे होते म्हणून तो त्याचे आवरून तयार होत होता. सई आळस देत बेडवरच लोळत होती. तिचे लक्ष विराटकडे गेले आणि त्याला ऑफिसच्या ड्रेसमध्ये बघून ती उठून बसली. अहो तुम्ही ऑफिसला जाताय? विराट आरशातून तिच्याकडे पाहत. हो राणी, लग्नाच्या गडबडीत खूप काम पेंडिंग आहेत, ते करावे लागतील. मी पण येऊ? विराट तिच्या जवळ येऊन तिच्या कपाळावर किस करत. तू आराम कर, नंतर तुला यायचेच आहे ऑफिसला. बरं मी उपमा बनवून ठेवला आहे, गरम करून खाऊन घेशील. चल बाय, मला उशीर होतोय. आणि तो तिला बाय बोलून निघून जातो. सई उठून तिचं आवरते आणि विराटने बनवलेला उपमा ती गरम करते. विराटने खूप टेस्टी उपमा बनवला होता. तिचं खाऊन झाल्यानंतर ती बॅग ओपन करते आणि आजीने आणि आईने दिलेलं सामान किचनमध्ये लावते. असंही घरी एकटीच होती म्हणून ती सगळं काम करत होती. ते लावून झाल्यानंतर ती झाडांना पाणी घालते. विराट पण ऑफिसमध्ये त्याचे काम करत असतो. सईची आठवण येत होती पण काम महत्वाचे होते. असाच दिवस निघून जातो. सई आज घरीच असल्यामुळे खीर बनवते. खीर विराटला खूप आवडायची. विराट पण त्याचे काम संपवून घरी जायला निघतो. सईचं किचनचे सगळे काम झाल्यानंतर ती फ्रेश होऊन टीव्ही पाहत असते. तोच विराट येतो. विराटला बघून सईला खूप आनंद होतो. विराट तिच्या मांडीवर डोकं टेकवून झोपतो. सई पण त्याच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवत असते. तेवढ्यामुळे पण त्याचा पूर्ण दिवसाचा थकवा कुठल्या कुठे पळून गेला होता. दोघे बराच वेळ तसेच बसलेले होते. अहो जा जाऊन फ्रेश व्हा, मी आज सगळं काही तुमच्या आवडीचे बनवले आहे. विराट हसत उठून बसतो. आलोच मी, तू घे वाढायला. आणि तो रूममध्ये निघून जातो आणि सई किचनमध्ये जाऊन एक एक सामान डायनिंग टेबलला आणून ठेवते. विराट येताच ती वाढायला घेते. आजचा मेनू बघून विराट खूप हॅपी असतो आणि आनंदाने खात असतो. दोघं मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर आजी आजोबांना व्हिडिओ कॉल करतात. काही वेळ बोलतात आणि फोन ठेवतात. त्यानंतर शतपावली करायला बाहेर जातात. काही वेळाने घरी येतात. फ्रेश होऊन बेडवर पडतात. एकमेकांच्या मिठीत खूप छान वाटत होतं त्यांना. अहो मी उद्यापासून ऑफिसला येऊ का? विराट विचार करत. सई तू ऑफिसला नाही आलीस तरी चालेल. मला वाटतं तू आजपर्यंत राखी या नावाच्या अकाउंटला तुझे लेख पोस्ट करतेय तर ते बंद करून तू स्वतःचे नवीन अकाउंट तयार कर. त्यावर तुझे स्वतःचे नाव असेल, सई विराट भोसले आणि तुझा आणि माझा फोटो असेल. म्हणजे लोकांना पण कळले पाहिजे की तू एक लेखिका आहेस.
तुझे स्वतःचे अस्तित्व असायला पाहिजे. तुला माझ्यामुळे नाही तर मला तुझ्यामुळे लोकांनी ओळखले पाहिजे की ते बघा सई भोसलेचे मिस्टर. सई विचार करत, तुम्ही माझी साथ देणार यामध्ये? तो उठून बसतो. सई पण त्याच्या शेजारी बसते. तो तिचा चेहरा अवजडीत घेतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, मी जे सात फेरे तुझ्यासोबत घेतले आहे ना त्याचा पूर्ण अर्थ समजून ते मी निभावणार आहे. मी तुझ्यासोबत आहे, असेल आणि शेवटपर्यंत राहील. त्याचे बोलणे ऐकून ती त्याला मिठी मारते. मी नक्कीच तुमच्या बोलण्याचा विचार करेल. विराट हसत, हो हो नक्कीच कर. पण आता यावेळेला माझ्या प्रेमाचा विचार कर. तशी सई लाजली. विराटने तिला खाली झोपवले आणि तो तिच्यावरून आला आणि त्याने पुन्हा तिच्यावर त्याचा प्रेमाचा वर्षाव केला. खूप हॅपी होते दोघं एकमेकांसोबत. असेच दिवस जात होते. सई आणि विराटच्या लग्नाला आता तीन महिने झाले होते. या तीन महिन्यात सईने तिच्या नावाचे नवीन अकाउंट ओपन करून त्यावर ती सुंदर सुंदर लेख पोस्ट करत होती आणि लोक पण तिच्या लेखला प्रतिसाद चांगला देत असल्यामुळे सईचे लेख खूप कमी दिवसातच व्हायरल झाले होते. ज्या सईला कोणी ओळखत नव्हते ती आज लोकांची फेवरेट लेखिका झाली होती. विराट पण तिच्या यशामुळे खूप हॅपी होता. कधी कधी तो पण त्याचे लेख तिच्या अकाउंटला पोस्ट करायचा. त्याच्या लेखला पण चांगला रिस्पॉन्स मिळत होता. विराट ऑफिस पाहायचा तर सई घरी राहून सुंदर सुंदर लेख लिहायची. त्यातच तुषार आणि सोनलला मुलगा झाला. घरात छोटासा पाहुणा आल्यामुळे घरातील सगळे खूप हॅपी होते. सई आणि विराट तर सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळेला बेबीला फोन करून त्याच्याशी बोलायचे. त्यांना तर असे झाले होते कधी इंडियामध्ये जाताय आणि बेबीला पाहताय. पण कामाचा खूप लोड असल्यामुळे आता तरी ते शक्य नव्हतं. पण ते लवकरच इंडियामध्ये जाणार होते. आज संडे असल्यामुळे दोघं निवांत असतात. उशिरा उठून त्यांचं आवरून ते खाली येतात. विराटच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे विराट साँग ऐकत असतो आणि सई किचनमध्ये नाश्ता बनवत असते आणि अचानक नाश्ता बनवत असताना तिला मळमळ होते. पण ती लक्ष देत नाही. पण आता जास्तच मळमळ होत असल्यामुळे ती बेसिनजवळ येऊन उलटी करते. तिच्या आवाजाने विराट पळतच तिच्याजवळ येतो आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत असतो. त्याला तर कळतच नव्हते सईला काय झाले म्हणून. आता तर चांगली होती, अचानक काय झाले हिला, तो विचार करत असतो. तोच सईला चक्कर येते आणि ती खाली पडणार तोच विराट तिला पकडतो आणि त्याच्या बेडरूममध्ये घेऊन जातो. तिला बेडवर झोपवून तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत सई सई बोलत असतो. पण सई काहीही बोलत नाही. आता तो खूप घाबरला होता. त्याने डॉक्टरांना फोन केला. त्यानंतर नोहलला पण फोन केला. नोहल पण विराटच्या घराजवळ होता म्हणून तो काही वेळातच तिथे पोहोचला. नोहलला पण सई आणि विराट दोघांची काळजी वाटत होती. तोच डॉक्टर येतात आणि ते सईला चेक करतात. डॉक्टर सईला चेक करत असताना स्माईल करतात. त्यांना हसताना बघून विराट गोंधळतो आणि न राहून तो विचारतो, काय झाले डॉक्टर? डॉक्टर स्माईल करत विराटकडे पाहत, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही पप्पा होणार आहात. आधी तर डॉक्टरच्या बोलण्यावर विराटचा विश्वास बसत नाही पण नोहल आनंदाने विराटला मिठी मारतो आणि विराट भानावर येत, काय खरंच? हो हो खरंच. Thank you doctor, thank you so much.
सई कशी आहे? त्या पण ठीक आहेत. अशा वेळेला असा त्रास होतो, चक्कर येणे, मळमळ होते, अस्वस्थ वाटणे. त्यामुळे घाबरून जायचे नाही. मी काही मेडिसिन लिहून देते, त्या तुम्ही वेळेवर द्या आणि पुढच्या आठवड्यात त्यांना चेकअपसाठी क्लिनिकला घेऊन या. बाकी घाबरण्याचं कुठलंही कारण नाहीये. येते मी. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. नोहल पुन्हा विराटला मिठी मारत कॉंग्रॅच्युलेशन करतो. विराट नोहलला thank you म्हणतो. नोहल आता मी घरूनच ऑफिस करेल. सईला एक सेकंदासाठी सुद्धा एकटे सोडणार नाही. जे काही ऑफिसचं असेल ते तू मॅनेज करशील. सर तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. तुम्ही सई मॅडमची काळजी घ्या. ऑफिसमध्ये मी पाहतो. बरं येतो मी. आणि तो निघून जातो. विराट सईजवळ बसतो आणि तिच्या कपाळावर किस करत तिला thank you म्हणतो. त्याला असे झाले होते सई कधी उठेल आणि तो तिला ही गुड न्यूज सांगेल. तो त्याचे लॅपटॉप घेऊन तिच्या जवळ बसून काम करत होता. तोच सईला जाग येते आणि ती हळूहळू उठायचा प्रयत्न करते. विराट त्याचे लॅपटॉप बाजूला ठेवत तिच्या डोक्यावरून हात फिरवत, त्रास होत असेल तर आराम कर. अहो ठीक आहे मी. मला बसायचं आहे. विराट तिला नीट बसवतो आणि तिच्याकडे बघून स्माईल करतो. अहो काय पाहताय? विराट हसत माझ्या बाळाच्या आईला पाहतोय. त्याचं बोलणं तिला कळत नाही. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि तिचा चेहरा अवजडीत घेतो. तिच्या डोळ्यात पाहत, सई तू आई होणार आहेस. हे ऐकताच सईला भरून येतं. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. अहो खरंच? हो खरंच. ती तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवते आणि विराटला मिठी मारते. दोघं खूप हॅपी होते. शेवटी त्यांच्या प्रेमाच्या वेलीवर फूल उमलणार होते. Thank you Sai, खूप बेस्ट गिफ्ट दिलं तू मला. ती पण त्याच्या गालावरून हात फिरवत, तुम्ही पण माझ्या आयुष्यात येऊन खूप सुंदर बनवले आहेस. बरं चल आपण ही न्यूज घरी सांगूया. आणि तो आजी आजोबांना फोन करतो. इकडे पण आज संडे असल्यामुळे सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते. विराटचा फोन बघून आजी फोन घेतात. काय रे आज या वेळेला फोन कसा केला? विराट हसत, आजी न्यूजच तशी आहे. काय झाले सांग तरी. आजी सई आई आणि मी पप्पा होणार आहे. त्याचे बोलणे ऐकून घरातील सगळे खूप हॅपी होतात. एक एक करून सईला सांगत असतात काळजी घे. विराटला पण सांगत असतात तुम्ही दोघंच तिकडे आहात तर एकमेकांची काळजी घ्या आणि विराट सईला जे काही खायची इच्छा असेल ते तुझ्या हाताने बनवून तिला खाऊ घाल. सई इकडे असती तर आम्हीच तिची काळजी घेतली असती. पण ठीक आहे तू पण तिची काळजी घेशील माहितीये आम्हाला. ते दोघं बराच वेळ फोनवर बोलतात. काही वेळाने फोन ठेवतात. विराट सईकडे पाहत, काय खाणार? ते मी इडली बनवत होते. त्याची काळजी तू करू नकोस. मी बनवतो, आलोच. आणि तो किचनमध्ये गेला. त्याने इडली पात्रात इडली लावल्या आणि सांबार करायला घेतला. इकडे सई प्रेमाने तिच्या पोटावरून हात फिरवत गालातल्या गालात हसत होती. काही वेळाने विराट प्लेटमध्ये इडली सांबार घेऊन आला आणि त्याने सईला भरवले. सई पण त्याला भरवत होती. खाऊन झाल्यानंतर विराटने पुन्हा तिला मिठीत घेतले. सई किती सुंदर क्षण असेल ना तो, जेव्हा आपले बेबी जन्म घेईल. तू, मी, आपले बेबी.
आणि thank you Sai, तुझ्यामुळे आपली फॅमिली कंप्लीट होईल. सई, मला तर तुझ्यासारखी क्यूट मुलगी हवी आहे. ती दिसायला तुझ्यासारखी असेल आणि बाकी सगळं काही माझ्यासारखं असेल. विराट खूप प्रेमाने बोलत होता आणि सई त्याचे बोलणे ऐकून गालातल्या गालात हसत होती. कधी तिचा डोळा लागतो तिला पण कळत नाही आणि ती विराटच्या मिठीत झोपून जाते. विराट तिच्याकडे पाहतो तर ती झोपलेली असते. तो तिला नीट झोपवतो आणि तिच्या गालावर किस करतो आणि तो पण तिच्या शेजारी झोपतो. तिला पाहत तो पण झोपून जातो. असेच दिवस जात होते. सईने तिच्या मेहनतीने बरेच अवॉर्ड पण मिळवले होते. विराट तर तिच्यासोबत तिची ढाल बनून होता. दोघं एकमेकांची पण काळजी घेत होते. आता सईला पाचवा महिना लागला होता. हळूहळू तिचे पोट पण दिसत होते. विराट तिची खूप काळजी घेत होता. सगळं काही नॉर्मल असल्यामुळे काळजी करण्याचं कारण नव्हतं. सई पण पूर्ण दिवसात सई पण पूर्ण दिवसात ॲक्टिव्हिटी करायची, बुक वाचायची, लेख पोस्ट करायची, तिच्या आवडीचे सगळे काही करत होती. विराट पण तिला एक एक दोन दोन तासाने काही ना काही खायला देत होता. तब्येत पण थोडी वाढली होती पण त्यात पण ती क्यूट दिसत होती. आता बघता बघता तिला सातवा महिना लागला आणि आता विराट विचार करत होता तिचे डोहाळे जेवण करायचे. तिला न सांगता त्याने तिच्यासाठी सरप्राईज ठेवले होते. त्याने त्याच्या पूर्ण फॅमिलीला अमेरिकेत बोलावले होते. हे सईला सोडून सगळ्यांना माहिती होते. बाकी सगळे पण सईला भेटण्यासाठी खूप उत्सुक होते. उद्या सकाळी ते तिकडे पोहोचणार होते. नोहल त्यांना घ्यायला जाणार होता. सकाळी सकाळी ते पोहोचले. सई झोपली होती म्हणून तिला कोणी उठवले नाही. बाकी सगळ्यांनी त्यांचं आवरून सईसाठी खीर बनवली. प्रेग्नेंट असताना जास्त खीर खायची. खीर ही बाळासाठी आणि आईसाठी खूप चांगली असते. काही वेळाने सईला जाग येते. ती फ्रेश होते आणि तिला बाहेरून बोलण्याचा आवाज येतो आणि ती हळूहळू चालत बाहेर येते आणि हॉलमध्ये सगळ्यांना पाहून तिला खूप आनंद होतो. आजी आजोबा तुम्ही, ती बोलताच सगळे उठून तिच्याजवळ येतात आणि एक एक करून तिला मिठी मारतात. खूप हॅपी होती ती. तिच्या जवळची माणसं तिच्याजवळ आली होती. तुषार आणि सोनलच्या बेबीला बघून सईला खूप आनंद होतो. ती खूप लाड करते. तिला बघून विराट पण तिच्याजवळ येतो आणि ते दोघं मिळून त्याचा लाड करतात. त्या दोघांना बघून बाकी घरातील बायकांच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. खूप हॅपी होते ते विराट आणि सईसाठी. काही वेळाने ते सईला खीर भरवतात. सई पण हसत खीर खात असते. खूप हॅपी होते घरातील सगळे. असेच दिवस जात होते आणि आज घरात गडबड चालू होती ती सईच्या डोहाळे जेवणाची. सई हिरव्या रंगाच्या साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. फुलांची ज्वेलरी, तब्येत पण गोलूमोलू झाली होती. विराटने पण तिच्या साडीला मॅचिंग कुर्ता घातला होता. तो तिला घेऊन बाहेर येतो आणि झोक्यावर बसवतो. घरातील लोकांमध्येच कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी थोडाफार डान्स बसवले होते. आई सईला ओवाळून तिची ओटी भरतात आणि नंतर ते सगळे मिळून डान्स करतात. डान्स झाल्यानंतर माधवी दोन बॉक्स समोर ठेवते आणि सई आणि विराट दोन्ही मिळून एक बॉक्स उचलतात आणि त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते. खूप हॅपी असतात ते. बघता बघता सईचे डोहाळे जेवण पण होते.
आजी आजोबा आणि विराटची आई सईजवळ थांबतात. बाकी सगळे इंडियामध्ये परत येतात. असेच दिवस जात होते. आज सईला घेऊन विराट आणि घरचे हॉस्पिटलला आले होते. घाबरायचे काहीही कारण नव्हते कारण सगळं काही नॉर्मल होते. सईला आत घेऊन जातात. विराट तर टेन्शनमध्ये येडझाऱ्या मारत असतो. तोच दरवाजाचा आवाज येतो आणि सगळे त्या दिशेने पाहतात तर सिस्टर एका गोंडस बेबीला घेऊन बाहेर येत असतात. त्या विराटच्या समोर येऊन उभ्या राहतात आणि त्याच्या हातात बेबीला देत अभिनंदन, मुलगी झाली आहे. सिस्टरचे बोलणे ऐकून विराट आणि घरच्या सगळ्यांना आनंद होतो. विराटच्या हातात इवलासा जीव पाहून त्याला भरून येते. शेवटी त्या दोघांच्या प्रेमाचे फुल जे होते ते. तो हळूच त्याचे ओठ बेबीच्या कपाळावर टेकवतो आणि सिस्टरकडे पाहत सई, त्या पण ठीक आहेत. थोड्या वेळाने येतील शुद्धीत. तो त्यांना thank you म्हणतो आणि मागे वळतो. त्याच्या मागे आजी आणि आई उभ्या असतात. आई आजी हे बघ माझे बेबी. त्याला हॅपी बघून आई आणि आजी पण खूप हॅपी असतात. विराट बेबीला आईकडे देतो. आई पण खूप प्रेमाने बेबीकडे पाहत होत्या. आजी ज्या झाल्या होत्या. काही वेळाने सईला वेगळ्या रूममध्ये शिफ्ट करतात. विराट तिचा हात हातात पकडून तिच्या शेजारीच बसलेला होता. तोच सईला जाग येते आणि ती डोळे किलकिले करून पाहते तर समोर तिला विराट दिसतो. आपले बेबी? विराट हसत तिच्या कपाळावर किस करत ठीक आहे, मुलगी झाली आहे आपल्याला. तुझ्यासारखीच क्यूट आहे. त्याचे बोलणे ऐकून सईला खूप आनंद होतो. तोच आई बेबीला घेऊन त्याच्याजवळ येतात. त्या तिघांना एकटे सोडून त्या बाहेर निघून जातात. सई खूप प्रेमाने बेबीकडे पाहत असते तर विराट सईकडे पाहत असतो. सई तिचा हात बेबीच्या डोक्यावरून फिरवते. आई होणे म्हणजे काय आज तिला समजले होते. लहानपणापासून आईविना वाढलेली ती आज आई झाली होती. डिलिव्हरी नॉर्मल झाली असल्यामुळे तिला दोन दिवसातच डिस्चार्ज मिळतो. घरी विराटने त्याच्या बेबीच्या वेलकमची खूप सुंदर तयारी केली होती. त्या घरात फक्त सई विराटच्या हसण्याचे आवाज यायचे. त्या घरात आता त्यांचं बेबीचे रडण्याचे आवाज येत होते आणि ते ऐकून विराटला खूप छान वाटत होतं. असेच अकरा दिवस होतात आणि आज बेबीचे बारसे असते. त्याची पण विराटने पूर्ण तयारी केली होती. सिंपल पण सगळं काही छान केले होते. आज त्या तिघांनी पण मॅचिंग कपडे घातले होते आणि ते तिघंही खूप छान दिसत होते. विराट बेबीला घेऊन बाहेर येतो आणि पाळण्यात झोपवतो. विराट स्वतः त्याच्या बेबीचे नाव ठेवणार असल्यामुळे त्याने कुणालाच नाव सांगितले नव्हते. सईला सुद्धा नाही. आता सगळ्यांना उत्सुकता असते विराट काय नाव ठेवेल. आणि समोर असलेले कमळ फुलते आणि त्यातून बेबीचे नाव बाहेर येते. इरा. सई आणि विराटच्या या दोघांच्या नावातील एक एक शब्द घेऊन विराटने त्याच्या प्रिन्सेसचे नाव इरा ठेवले होते. सगळ्यांना नाव खूप आवडते. खूप हॅपी असतात सगळेच. कार्यक्रम झाल्यानंतर विराट, सई आणि इरा त्यांच्या रूममध्ये येतात. इरा शांत झोपलेली होती ते बघून विराट सईला मिठी मारतो आणि thank you म्हणतो. Thank you Sai, तू माझ्या आयुष्यात येऊन मला सगळं काही मिळाले. ती पण त्याच्या गालावर ओठ टेकवत.
Thank you तुम्ही नाही, मी तुम्हाला म्हणायला हवे. तुम्ही माझ्या आयुष्यात येऊन माझे आयुष्य सुंदर बनवले. आणि ती त्याला घट्ट मिठी मारते. विराट पण त्याची मिठी घट्ट करतो. आज त्यांची फॅमिली पूर्ण झाली होती. दोघं आणि बाकी घरातील खूप हॅपी होते. तर कशी वाटली आपल्या सई आणि विराटची ही कथा रेशमी धागा प्रेमाचा? कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला खूप खूप शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढे अशाच एका नवीन कथेसह. धन्यवाद.